लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. कुरळप सोसायटीच्या वार्षिक सभेत गदारोळ, मागील वर्षीच्या जाहिरात खर्चावरून वाद. कुरळप तालुका वाळवा येथील शंभर वर्ष पूर्ती झालेल्या कुरळप सर्व सेवा सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा आज विठू माऊली मंदिरात घेण्यात आली होती. सभेला सत्ताधारी व विरोधी गटाचे सर्व सभासद उपस्थित होते. सुरुवातीलाच मागील वर्षीच्या जाहिरातवरील झालेल्या खर्चाचा विषय निघताच दोन्ही गटात शाब्दिक वादावाद सुरू झाली. यामुळे सभा केवळ पंधरा मिनिटातच आटोपती घेत सत्ताधारी सभेतून निघून गेले. सभेत गत सभेच्या ऐनवेळचे विषय प्रेसिडिंगमध्ये का घेतले नाहीत असा प्रश्न विरोधकांनी विचारताच ते ऐनवेळच्या विषयात नव्हतेच असे प्रतिउत्तर अध्यक्ष इक्बाल जमादार यांनी दिले. त्यानंतर संतप्त झालेल्या विरोधकांनी सभासदांच्या दृष्टीने चर्चा झालेले ते विषय का घेतले नाहीत असा प्रतिप्रश्न केला. यावर दोन्ही गटात वाद झाला. सत्ताधारी व विरोधी गटात काही काळ तू तू मैमै झाली. त्यानंतर पाचच मिनिटात सर्व विषय मंजूर मंजूर असे म्हणत सत्ताधारी गटाने सभेच्या ठिकाणाहून काढता पाय घेतला. यानंतरही दोन्ही गटात वाद वाढत गेला. काही सभासदांनी आमचे काही प्रश्न आहेत, सभा सुरू ठेवा असा आग्रह केला. मात्र सभेत सभासदांव्यतिरिक्त लोक आले आहेत असे म्हणत सर्व विषय मंजूर मंजूर करत सत्ताधारी सभास्थळापासून निघून गेले. या गदारोळात आपले काही प्रश्न संचालक मंडळापुढे मांडता येतील या अपेक्षेने आलेले सभासद सभा काही वेळातच संपल्याने आपले प्रश्न मांडण्यापूर्वीच गुलदस्त्यात ठेवून माघारी गेले.